दोन दिवसापूर्वी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि वैभवजी खेडेकर यांच्या उमेदवारीबाबत चर्चा सुरू झाली. ते खरं आहे. गेली वीस वर्ष मी त्यांना राजकारणामध्ये जवळून पाहिलंय. त्यांनी केलेलं काम कौतुकास्पद असून कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी वैभव खेडेकरांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष शैलेश धारिया यांनी दीपवाहिनीशी बोलताना व्यक्त केली. खेड शहराचे माजी नगराध्यक्ष आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर हे कोकणसह महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यांनी केलेली कामं, आंदोलनं आणि राजकीय घडामोडीमुळे ते नेहमीच चर्चेत राहिले आहेत. त्यांचा जनसंपर्क आणि तरुणांचा असणारा पाठिंबा यामुळे त्यांची एक वेगळी ओळख आहे. यामुळेच त्यांच्या सोबत असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्यांना शिक्षक पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहेत. कोकणातील तसेच पूर्ण महाराष्ट्रातील पहिले शिक्षण सेवक भरतीचं आंदोलन, टेलिफोन विभागामध्ये भरती संदर्भात आंदोलन किंवा कोकण रेल्वेच्या भरती संदर्भात केलेल्या आंदोलनामुळे आपल्या कोकणी तरुणांना मोठ्या संख्येने त्याचा फायदा झाल्याचं राज्य उपाध्यक्ष शैलेश धारिया यांनी सांगितलंय.
दोन दिवसापूर्वीच पदवीधर मतदारसंघाच्या इलेक्शनची घोषणा झाली. झाल्या झाल्या वैभवजी खेडेकरांच्या नावाची चर्चा सुरुवात झाली आणि ते खरं आहे. मी गेली वीस वर्षे त्यांना ओळखतोय. राजकारणात त्यांच्याबरोबर मी काम केलं. त्यांची लोकांबद्दल असणारी धडपड, तरुणांबद्दल असणारी अस्मिता या पार्श्वभूमीवर त्यांना उमेदवारी मिळणं फार गरजेचं आहे. त्यांनी शिक्षण भरतीसाठी केलेलं आंदोलन, तुमच्या टेलिफोन ऑफिस भरती संदर्भात केलेलं आंदोलन किंवा कोकण रेल्वेसाठी स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी त्यांनी केलेलं आंदोलन फार यशस्वी झाले. अख्ख्या कोकणात काय अख्ख्या महाराष्ट्रात एवढं चांगलं आंदोलन किंवा एवढं सक्सेस आंदोलन कुठल्याही नेत्याने केलं नाही. आत्तापर्यंतचं मी पद मी स्वतः पदवीधर आहे, मी स्वतः वोटर्स आहे पदवीधरचा. आत्तापर्यंत जे आमदार पदवीधर संघातून निवडून गेले त्यांनी फक्त दिवाळी, गणपती आणि ईद ह्यावेळेस फक्त पत्रकं वाटून शुभेच्छा देण्याचं काम केलं. पण मला खात्री आहे की जर कोकणामध्ये रोजगार चळवळ उभी करायची असेल आणि कोकणात तरुणांना जर न्याय द्यायचा असेल तर वैभवजी खेडेकरांशिवाय पर्याय नाही. मी सर्व मीडियावाल्यांना सर्वांना मी विनंती करतो, सर्व कोकणवासियांना मी विनंती करतो, जर का कोकणामध्ये तरुणांसाठी जर कोण काम करणार असेल तर तो वैभव खेडेकर आहे. त्याच्या नावाची चर्चा झालीच पाहिजे आणि त्याच्या त्याचं त्याला उमेदवारी मिळून त्यांना विजयी करण्यासाठी आपण निर्धार करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.